काय काम आहे? रामभाऊ म्हणे आपल्या समाजातील लोकांसाठी दीक्षाभूमीवर यात्रा काढणार आहेत.
<laughs> काही ना रे, थोतांड आहे सगळं. तुला आठवतंय, यांच्यातल्याच एका मोठ्या नेत्याने महात्मा फुलेंविषयी अपशब्द काढलेला. त्यावेळी आपल्याच समाजातल्या माणसाने त्याच्या तोंडावर शाई फेकलेली. त्यावेळी हाच आमदार रामभाऊ त्यांना घरात घुसून मारण्याची भाषा करत होता.
हो ना यार, आणि आता वोट बँक तयार करण्यासाठी किती खालच्या थराचं राजकारण करतोय.
पण कसं आहे ना, आता घाटकोपर परिवर्तन मागतंय. त्यामुळे असं घाणेरडं राजकारण करणाऱ्यांना कायमचं घरी बसवायचं.
खरंय. <laughs> चल.
घाणेरडं राजकारण करणाऱ्याला यंदा घाटकोपर घरातच बसवणार. इंजिनाच्या साथीने विकासाचे नवे डबे जोडणार.
तुमच्या एका मतानेच घाटकोपरमध्ये घडेल परिवर्तन. मनसेचे अधिकृत उमेदवार श्री गणेश अर्जुन चुक्कल यांना क्रमांक 1 चे बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा.